तर amaravathi दगडफेक प्रकरणावर बोलताना खासदार वानखडे यांनी आरोप केलाय. amaravathi ची शांतता भंग केली जाते असं ते म्हणाले. तर दुसरीकडे राज्यसभेचे खासदार असलेले anilbondeंनीही गंभीर आरोप केले. बांगलादेशातून आलेले मुस्लिम मोठ्या प्रमाणात amaravathीत आहेत, त्यांचा शोध घ्यायला हवा असं त्यांनी म्हटलंय. अमरा
ॲक्शनला रिॲक्शन देणंसुद्धा चुकीचं आहे. यामध्ये आपलं स्वतःचं नुकसान, शासनाच्या संपत्तीचं नुकसान ह्यासारख्या घटना घडतात. आज पूर्णतः शांतता आहे. ही शांतता कायम राखणं ही अतिशय गरजेचं आहे. कुठल्याही अपो अफवेवर विश्वास न ठेवता शहरातली जी शांतता आहे, जिल्ह्यातली जी शांतता आहे, ती अबाधित ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मी या, या निमित्तानं आवाहन करेल की सर्वांनी शांत राहावं.
बांगलादेशमधून आलेले मुस्लिम या amaravathीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. पी एफ आय सारखी बंदी असलेली संघटना कार्यरत आहे आणि म्हणून यां-, यांना हुडकून काढलं पाहिजे आणि यांचा देश निकाला केला पाहिजे, खदेडून काढलं पाहिजे. आणि जे कोणी असे संतप्त म्हणतात, असे जे दंगलखोर आहे त्यांच्या मुसक्या बांधल्या पाहिजे. आणि ही संपूर्णतः नवरात्रामध्ये amaravathीमध्ये अशांतता पसरवण्याची पूर्ण साजिश होती. दुर्दैव असं आहे की काँग्रेसचा कोणी नेता त्यांना समजवायला गेला नाही.